सर्वांना नमस्कार. आज आहे भोगीचा दिवस. अ, तर इंग्रजी म इंग्रजी नवीन वर्षाचा हा आपला अ, पहिला सण येतो, बरोबर? तर आज हा सण का साजरा केला जातो याचा आपण मी थोडासा अभ्यास केला, क्युरियसली अभ्यास केला. तर माझ्या असं लक्षात आलं की ऋतुचक्राच्या बदलाचा उत्सव हे प्रत्येक सण आपला असतो. तर मग भोगीच्या या संक्रांतीच्या भोगीच्या या दिवसांमध्ये नवीन उत्पादनं शेतीत आलेली असतात. तर त्या त्या सगळ्या गोष्टी उपभोगायच्या आणि त्याचा आनंद साजरा करायचा. हा तर या आपल्या सणामागचा खरा तर अर्थ आहे. तर आज ना मी दोन तीन गोष्टी त्यात बघितल्या. तर असं म्हटलं असं मानलं जातं, धार्मिक ग्रंथानुसार असं मानलं जातं की इंद्रदेवाने भरपूर पाऊस पाडला पृथ्वीवर आणि छान आपलं सगळं पीक आलं आहे आणि त्याचे एक कृतज्ञता भावना म्हणून शेतकरी हा सण साजरा करत असतो. तर भारतात विविध राज्यांमध्ये हा सण साजरा केला जातो, वेगवेगळ्या नावाने हा ओळखला जातो. पण त्या सगळ्या सणांच्या मागचा जो एक मतितार्थ जो आपण म्हणतो तो हाच आहे की आलेलं जे काही निसर्गातून आपल्याला आलेलं जे उत्पादन आहे त्याच्याप्रती, निसर्गाप्रती कुठेतरी कृतज्ञता व्यक्त करायचं, एक ग्रेटफुलनेस आपण हे करायचं की सगळं व्यवस्थित छान झालं आहे, नवीन वर्षाची सुरुवात छान झालेली आहे, कुठेतरी एक आनंदाचा उत्सव म्हणून हा साजरा केला जातो. तर ना भोगी म्हटल्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आणि कसं एक लक्षात येतं ते म्हणजे भोगीची भाजी. तर आज असं म्हटलं जातं, जो नाही खाणार भोगी तो सदा रोगी, अशी माझ्या आजीची एक म्हण आहे. तर आपण याच्यानंतर बघूच कशी केलेली आहे भा भोगीची भाजी. आणि दुपारचं आता सध्या तर माझा सुरुवात छान झाली आहे. सकाळी सकाळी मस्त शतशी उठण्याने अभ्यंग स्नान करून तिळा तीळ पाण्यात टाकून छान सुरुवात आजच्या दिवसाची झालेली आहे. ऑफिसचे थोडेफार कामं आहेत ती आता मार्गी लावायची आहेत. दोन तीन बाहेर ऑफसाईट मीटिंग्स आहेत त्या अटेंड करायच्या आणि दुपारी छानपैकी आपण मिळून भोगीच्या भाजीबद्दल सविस्तर बोलूया. तोपर्यंत जर तुम्ही वेगवेगळ्या राज्यात असाल तर काही ठिकाणी पोंगल म्हणून हा सण साजरा केला जातो, काही ठिकाणी लोहरी असते आज. तर असंच आहे की एक आपल्या विविध संस्कृतींचा हा एक कालाच आहे आणि सगळ्यांचा अर्थ, सगळ्यांचा मेन जो काही उद्देश आहे तो हाच आहे की आनंदात सुरुवात करावी, जुनं सगळं मागं टाकून चांगल्या सकारात्मक गोष्टींना स्वीकारावं आणि सगळं गोड व्हावं संक्रांती निमित्त. तर हाच मला असं वाटतंय की या सणामागचा खरा अर्थ आहे. तर चला आता भरपूर कामं आहेत तर ती करायला सुरुवात करते. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा संक्रांतीच्या शुभेच्छा देते. हा ब्लॉग पूर्णपणे बघा. या ब्लॉगच्या मध्यात आपण भोगीच्या भाजीबद्दल बोलणार आहोत. संपूर्ण ब्लॉ ब्लॉग बघा आणि ब्लॉग सॉरी ब्लॉग बघा आणि चला सुरू करते. मस्त जेवणाचा टाईम झालेला आहे आणि आज जेवणाचा मेनू आहे भोगीची भाजी. आमच्याकडे याला भोगीची भाजी म्हणतात, काही ठिकाणी याला खेंगट, काकू सांगती त्यां तिची आजी असं म्हणायची की बारागावची भाजी. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. तर छान ही भाजी बनवलेली आहे आमच्या सुगरणींनी. त्याच्यानंतर त्याच्यासोबत तोंडी लावायला मस्त मी लसणाची चटणी घेतलेली आहे. चार पोरी पेरूच्या फोडी आहेत, त्याच्यानंतर तिळाची भाकरी आहे आणि पापड आहे आणि मस्तपैकी हा काय म्हणता येईल आपल्याला स्वीट पदार्थ, गोड पदार्थ आहे जो की माझ्या दीदीच्या सासूबाईंनी म्हणजे आमच्या आईंनी जे काही बाखर बनवलेलं होतं तिळाचं, त्या बाखरीचा छान ही पोळी बनवलेली आहे. तर असा आजचा सगळा माझा मेनू आहे आणि आता मस्त मी जेवण करणार आहे. जेवणाचा टाईम झालेला आहे, आमची जेवणाची सुट्टी झालेली आहे, तर आता जेवण करायचं. तर या शाक शाकभाजी पण म्हणतात ना याला, याला काही ठिकाणी शाकभाजी पण म्हणतात. तर मिक्स भाजी, शाकभाजी, खेंगट, बारागावची भाजी. तर याच्यामध्ये आहे गाजर, बटाटा, त्याच्यानंतर मला दिसतंय बोर, तो काय आपलं वटाणा, घेवडा ना, त्याच्यानंतर वाल, मस्तपैकी शेंगदाणे, हरभरा अशा सगळा मिक्स करून ही भाजी आता खाणार आहे. तर या भाजी आज खाण्यामागची एक गोष्ट अशी सांगितली जाते की शेतकऱ्याचं जे काही उत्पादन आलेलं असतं हे श- खाऊन आपण एक भोगी म्हणजे आपण उपभोगतो हे सगळं उत्पादन, म्हणून त्याला भोगी असं म्हटलं जातं. हे सगळं खाऊन आपण एक वेगळी आपल्याला एनर्जी येते, शेतकऱ्यांना एनर्जी येते पुढचं कष्ट करण्यासाठी, असं कुठंतरी म्हटलं जातं. आणि म्हणूनच आज सगळ्यांनी ही भाजी खावी असं आहे. तर या भागी म्हणजे ही जी आपण भोगी म्हणतो, भोगी ही हिवाळ्यात येते. हिवाळा हा ऋतू भोगी, उन्हाळा हा ऋतू त्यागी आणि पावसाळा हा ऋतू रोगी, असं कुठेतरी मी वाचलंय. तर चला सगळ्यां तुम्हा सर्वांना भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता मी मस्तपैकी जेवण करते. छान भाजी केलेली आहे. तर मस्त याच्यातलं मी आता बोर घेते. हे छान गावठी बोर काय मिळालेलं दिसत नाहीये, म्हणून हे खूप भारी भाजी झालेली आहे, टेस्टी. त्याच्यासोबत तिळाची भाकरी, छान तीळ लावलेली भाकरी, मस्तच. तिळाच्या पोळीचंही छान. या तिळाच्या पोळीमध्ये असं बाकर आहे तिळाचं, गोड पदार्थ. साधारणतः तिळाचे पदार्थ ह्या दिवसात यासाठी खाल्ले पाहिजे की कुठेतरी आपल्या शरीरामध्ये ऑइल कमी पडलेलं असतं, वृक्ष झालेलं असतं सगळं वातावरण हे हिवाळ्यात. म्हणून ह्या पदार्थांथ्रू आपण आपल्या जे काही शरीराचं काय म्हणता येईल, काय स्निग्धता स्निग्धता ती मेंटेन केली जाते असं काकू सांगते कॅमेऱ्याच्या मागून.
स्निग्धता.
खूप छान सगळं झालेलं आहे. आता मी जेवते. तुम्ही सगळ्यांनीही ही भाजी खाल्ली असेल अशी आशा करते.
शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, नको रे ओढू नको रे तानू, आनंदाने भोगी मांडू. आता शेवटी शेवट्याकडे जाता जाता बाहेर माझ्या आईची मस्त अंगण सारवण्याची तयारी चालू आहे, त्याचा छोटासा क्लिप टाकते. तुमची झाली की नाही संक्रांतीची तयारी? पुढचा व्हिडिओ पाहण्याची नक्की वाट बघा.
आणि चलो, हा ब्लॉग बघितल्याबद्दल thank you. भेटत राहू, बोलत राहू, अहिल्याच्या डायरीवर भेटत राहू, बोलत राहू. Thank you.